श्री स्वामी समर्थ. सर्वांचं श्री <clears throat> स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना विनंती आहे, आपण जर श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून हिंदू धर्मातील, शास्त्र धर्मातील तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आणि माहिती बघण्यासाठी मदत होईल व इतरांनाही पाठवण्यात मदत होईल. त्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावं. आज आपल्या <clears throat> व्हिडिओचा विषय आहे पारद शिवलिंग. तर <clears throat> आज आपण बघूयात की भगवान शिवाची आपण उपासना करत असतो दैनंदिन जीवनामध्ये, तर आपण अशी कुठल्या प्रकारची उपासना किंवा कुठल्या शिवलिंगाची उपासना केल्यानंतर आपल्याला सहस्रपटीने म्हणजे 1000हून जास्त पटीने म्हणजे लक्षपटीने, लाखाहून जास्त पटीने त्याचं फळ आपल्याला मिळेल आणि आपल्या घरामध्ये सुखशांती समाधान येऊन भगवान शिवाचा आशीर्वाद आपल्यावर या मृत्यूलोकामध्ये त्यांचा आशीर्वाद म्हणजे आपण या कलियुगामध्ये राहतो, या धर्तीवर राहतो, तर याला मृत्यूलोक असं म्हटलं जातं देवतांच्या भाषेमध्ये. तर याची कृपा प्राप्त करण्यासाठी भगवान शिवाची उपासना या कलियुगामध्ये, या मृत्यूलोकामध्ये करणं क्रमप्राप्त आहे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने नृसिंह सरस्वती स्वामी महाराज सुद्धा <clears throat> शिवाची उपासना करत होते, म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ सुद्धा आणि स्वामी महाराज सुद्धा. स्वामी महाराजांच्या मुखातून शिवर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो या प्रकारात जप निघत होता. आणि <clears throat> महाराज हे स्वामी स्वरूप, स्वामी महाराज हे प्रत्यक्ष शिवस्वरूपच आहेत आणि दत्त महाराज हे सुद्धा त्रिदेवापैकी एक हे शिवस्वरूप सुद्धा आहेत. त्याप्रमाणे आपण या मृत्यूलोकामध्ये शिवाची उपासना केली पाहिजेत. तर आता आपण हे समोर ठेवून घेतलेलं हे जे पिंड आहे, या पिंडेला, या शिवलिंगाला आपण पारद शिवलिंग असं म्हणतो आणि हे पाऱ्यांपासून बनलेलं शिवलिंग आहे. या शिवलिंगाचं महत्त्व अतोनात आहे आणि या शिवलिंगाचं महत्त्व असं आहे, शिवलिंगाचे पूजन करण्याचे अनेक फायदे म्हणजे खूप फायदे आहेत त्याचे. त्यातील आपण बघूयात काही फायदे. शास्त्र आणि पुराणामध्ये पारद शिवलिंगाचे वर्णन अतिशय खास आणि चमत्कारी मानले गेलेले आहे. पौराणिक मान्यतेनुसार पारद शिवलिंगाची आणि पारदाची म्हणजे पाऱ्यांची जी उत्पत्ती आहे ती उत्पत्ती भगवान शिवाच्या अंशातून निर्मित झालेली आहे. म्हणून पारद शिवलिंगाची पूजा जर कलियुगामध्ये या मृत्यूलोकामध्ये मनुष्याने दैनंदिन जीवनात आपल्या देवघरात जर केली तर सर्व पापांचा नाश होतो. त्याचबरोबर बघूया आपण ब्रह्मपुराणामध्ये असे म्हटलेले आहे, जो पारद शिवलिंगाची भक्तिभावाने आपल्या घरामध्ये पूजा करतो त्याला सर्व संसारिक सुखाचा उपभोग घेता येतो व त्याच्या आयुष्यात आनंद निर्माण होतो. जीवनाच्या अंताला सर्वोच्च स्थान म्हणजे जे मोक्षप्राप्ती आपण आयुष्यात म्हणत असतो त्यातला ते मिळत असते. व त्यानंतर आयुष्यात त्याला प्रत्येक ठिकाणी जो मनुष्य पारद शिवलिंगाची पूजा करतो त्याला प्रत्येक ठिकाणी <clears throat> मानसन्मान, उच्च पद, नाव व कीर्ती व उत्तम शिक्षण त्या घरामध्ये या प्रकारचे फायदे त्याला होतात. आणि पारद शिवलिंगाची पूजा केल्याने तर म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये आपण फक्त त्याच्यावर <clears throat> आपण 11 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणून जरी पाण्याने अभिषेक केला किंवा त्यामध्ये आपण अखंड अक्षता जरी वाहल्या किंवा 11 पुष्प जरी वाहले, कशाही पद्धतीने शिवाची उपासना जर आपण या पारद शिवलिंगाची केली तर आपल्याला ह्या प्रत्येक गोष्टीचा फायदा आपल्याला होत असतो. त्याचप्रमाणे आपण बघणार आहोत प्राचीन ग्रंथामध्ये पारद शिवलिंगाला स्वयंसिद्ध धातू मानला गेला, म्हणजे हा स्वयंसिद्ध धातू आहे व याचे वर्णन चरक संहितेमध्ये सुद्धा केलेले आहे. त्या ग्रंथात सुद्धा या पारद शिवलिंगाची महत्त्वाची पूजा त्याचं वर्णन केलेले आहे. अनेक प्रकारचे जे तंत्र मंत्र व नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये जे होत असते तर ती सकारात्मक ऊर्जेमध्ये बदलण्याचं कार्य या पारद शिवलिंगामुळे होत असतं. व जो व्यक्ती या पारद शिवलिंगाचं दैनंदिन जीवनामध्ये फक्त स्पर्श जरी करतो त्याला प्रत्यक्ष त्याच्या भोवती एक शिवाचं कवच निर्माण होतं व त्याच्या कुटुंबाचे, त्याच्या घराच्या सर्व सदस्यांचे संरक्षण होते. या शिवलिंगाची पूजा करणाऱ्यांचे स्वतः महाकाल व महाकाली संरक्षण करते व नवरात्रीमध्ये सुद्धा याचं पूजनाचं विधान खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे, कारण प्रत्यक्ष महाकालाचं स्वरूप या पारद शिवलिंगाला मानलं गेलेलं आहे व महाकाल व महाकाली जो पूजन करतो त्याचं संरक्षण स्वतः ते त्यांचा भार तो महाकाल व महाकाली वाहते. शिवपुराणात असे सांगितलेले आहे की जे लोक पारद शिवलिंग आपल्या घरामध्ये ठेवतात त्यांच्या घरामध्ये देवी लक्ष्मी माता लक्ष्मीला सुद्धा पारदेचं वरदान आहे आणि भगवान शिव व कुबेर यांचा कायम या घरामध्ये वास असतो. ज्या घरामध्ये पारद शिवलिंग ठेवलं जातं त्या घरामध्ये माता लक्ष्मी, कुबेर व शिवाचा कायम वास असतो व महाकालीचा सुद्धा. व शिवाची पूजा या पारद शिवलिंगाची जर आपण पूजा दैनंदिन जीवनात नित्य केली तर शिवाची कृपा तत्काळ मिळते व सर्व विघ्न हरतात. शिवलिंग कोणत्याही प्रकारचं जे शिवलिंग असतं त्या शिवलिंगाच्या पूजेपेक्षा हजार दश हजार पटीने जास्त पुण्य या पारद शिवलिंगाच्या पूजेने होत असतं. व याची पूजा केल्याने उच्च रक्तदाब म्हणजे BP, दमा यासारख्या आजारावर म्हणजे आराम मिळतो व नकारात्मकता दूर होते असं शास्त्रधर्मामध्ये सांगितलेलं आहे. हे पारद शिवलिंग अत्यंत दुर्मिळ आहे. पारद शिवलिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे बघा, नैसर्गिकरित्या सक्रिय असल्याने पूजा करण्यापूर्वी हे सक्रिय करण्याची गरज नाही आहे, कारण हा जो धातू आहे हा नैसर्गिकरित्या सक्रिय आहे व तो जो सक्रिय करण्याची गरज नाही. त्यामुळे कोणताही विचार न करता आपण फक्त पारद शिवलिंग घ्यावं व ते आपल्या पूजनात ठेवावं. असं केल्याने कुटुंबात सुख, शांती, समाधान, कुठल्याच प्रकारची धनधान्याची कमतरता घरात भासत नाही. कुटुंबातील सर्व समस्या हळूहळू संपुष्टात येतात व प्रत्येक प्रश्न मार्गी लागायला <clears throat> म्हणजे यातून चेतना मिळते व भगवान शिवाचा आशीर्वाद मिळते. पारद शिवलिंगाची पूजा पारद शिवलिंग जे आहे याची पूजा जर आपण सूर्या ठेवले ते इंद्रधनुष्य रंग दर्शवते. म्हणजे याचं असं म्हणणं आहे की जर पारद शिवलिंगाची पूजा केली तर इंद्रधनुष्याचे रंगसुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला दिसतात, जे अत्यंत शुभ मानले जाते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि याचा स्पर्श जर आपल्या नकारात्मक व्यक्ती जर असेल त्याचा स्पर्श जरी झाला तर तो सकारात्मक होते व त्याच्या घरातील ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जाते. घरातील ज्या नकारात्मक ऊर्जा असतात त्या प्रवेश करत असतात माणसाच्या शरीरामध्ये किंवा घरामध्ये, त्या सकारात्मक होण्यासाठी या पारद शिवलिंगाची आपल्या देवाऱ्यामध्ये स्थापना जरूर करावी व केलेल्या पूजनाचं अनंत फळ मिळण्यासाठी या पारद शिवलिंगाचं महत्त्व सांगितलेलं आहे. शिवलिंग जर हे शिवलिंग जर बेडरूममध्ये ठेवलं आणि पती पत्नीमध्ये जर समस्या निर्माण होत असल्या तर त्या समस्या नाहीशा होतात. म्हणजे आपण जर एका साईडला जर ठेवलं तर एवढं मोठं पुण्य या पारद शिवलिंगाचं आहे. जर तुम्ही कुठेही म्हणजे पारद शिवलिंग जर बघितलं तर ते भेसळयुक्त मार्केटमध्ये कुठेही मिळू शकतं, कुठेही ऑनलाईन पद्धतीनं मिळू शकतं. परंतु हे जे आपण पारद शिवलिंग बघत आहात तर हे शुद्ध पारद धातूपासून बनलेलं आहे आणि हे एकदम 100% शुद्ध आहे. आणि या पारद शिवलिंगाचं महत्त्व खूपच महत्त्व आहे आणि हे शुद्ध शास्त्राच्या पद्धतीने जेवढी उंची पाहिजे तेवढंच आहे. आणि जो पारदेचा धातू आहे त्यामध्ये 30% अदर धातू म्हणजे दुसरे धातू मिसळून ते बनवलं जातं व त्याचं त्याला शिवलिंगाचा आकार दिला जातो. व बाहेर जे मिळणारे जे शिवलिंग असतात ते शिवलिंग जलमड धातूपासून किंवा इतर पॉलिशेबल धातूपासून मिळत असतं, परंतु हे जे शिवलिंग आहे हे अत्यंत प्रभावी व ओरिजिनल शिवलिंग आहे. हे जर आपण आपल्या हाताला जर असं घासलं तर आपला हात असा काळा पडतो. बघू शकता आपण काळा पडतो, कारण हे शिवलिंग हे ओरिजिनल आहे म्हणून हा पारा काळा होतो आपल्या हात मानवी शरीराला जर लावला तर. या प्रमाणात बघू शकता आपण हा काळा झाला हात. आणि जे दुसरे शिवलिंग असतात ते जर आपण असे घासले तर ते काळे पडत नाहीत किंवा पडले तरी ते पॉलिश असते एक प्रकारची, परंतु हे ओरिजिनल शिवलिंग आहे. आणि याच्या पूजनाने विवाह, संतती, संपत्ती आणि घरामध्ये असणारा कलेश थांबतो, कुटुंबामध्ये एकत्रता होते व घरातील सर्व समस्या नाहीशा होतात. व हे याची स्थापना जर आपण घरामध्ये केली ना तर खूप इंद्रधनुष्याच्या फळासारखं म्हणजे सप्तरंग जसे चमकतात तसं आपल्या घरामध्ये त्याचे फायदे होत असतात. आणि या शिवलिंगाचं वर्णन केलं तेवढं कमी आहे, कारण जर आपण खूपच याचं वर्णन करत बसलो तर हा व्हिडिओसुद्धा कमी पडेल, एवढं मोठं वर्णन या शिवलिंगाचं आहे. हे शिवलिंग खूप म्हणजे खूपच दुर्मिळ आहे आणि याचं पूजन करणं मानवाला खूपच एक वरदान दिलेलं आहे. कारण प्रत्येक शिवलिंगावर जर आपण पूजा केली तर त्याचं एक पट फळ मिळतं, पण याचं सहस्र पट फळ मिळत असतं ना. असं तांदूळामध्ये आपल्या देवघरामध्ये आपण दैनंदिन जीवनात एका वाटीमध्ये जर स्थापना केली तर ते असं अशा प्रकारे ठेवायचं असतं. आणि हे जर तुम्हाला हवं असेल शुद्ध शुद्ध पाऱ्यापासून बनलेलं ओरिजिनल शिवलिंग जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यामध्ये तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून हे शिवलिंग आपल्या घरपोच मागवू शकता व त्याची पूजन अर्चन आपण आपल्या घरीमध्ये करू शकता. आणि नवरात्रीमध्ये याचं खूप विशेषत्व आहे, कारण भगवती महाकालीचं जेव्हा आपण पूजन करतो तर या पाऱ्यामध्ये तिचा सुद्धा वास असतो व महाकाल व महाकालीचं पूजन केल्याचं फळ या नवरात्रीमध्ये या शिवलिंगाच्या पूजेने होत असतं. <clears throat> झालेली सेवा <clears throat> भगवान शिवशंकरा चरणी अर्पण, स्वामी महाराजांचरणी अर्पण, दत्त महाराजांचरणी अर्पण. तुम्हाला कोणाला शिवलिंग पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.